एक राखाडी कोंबडा असतो जंगल, तो म्हणला तरी बरोबर.
हम्म. धरू मग घे.
तुम्ही या जंगलामध्ये फिरलात ना, हा आवाज तुम्हाला आल्याशिवाय, तुम्हाला जंगल बघल्याशिवाय मजाच येणार नाही अशी.
तू सकाळ सकाळ तुझा आवाज काढत होता का आता? हा, मी म्हणलं कुठले पक्षी आले.
<laughs> म्हणजे घर, बंदूक, बिर्याणी तीन स्टेपमध्ये बसला. अशा पद्धतीने हा रान कोंबडा आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर म्हणलं तर पोपट असं बोलतो, म्हणजे
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अशा पद्धतीने पोपट बोलतो. किंवा कोंबडा म्हणलं तरी मग त्याची कोंबडी
हम्म. छान छान, मस्त आहे एकदम.
अशा पद्धतीने त्यांचा.
कडक आवाज काढतोय.
किंवा मोराचा म्हणलं तर मला दोनशे आणि पक्षी येतात माझ्याकडे ओरिजिनल.
किती आवाज येतात तुला? दोनशे? होय, तुझ्यावर जायला पाहिजे जंगलात आपल्या.
<laughs> नक्कीच. माझ्याकडे चितळ येतात, हरिण येतात किंवा सगळे प्राणी पक्षी माझ्याकडे येतात आवाज काढल्यावर.
हां. अच्छा.
चितळ जरी ओरडलं ना,
हम्म.
अशा पद्धतीने ते ओरडत असतं. किंवा मोर
एकदम खरंच भारी आहे. क्या बात आहे, मस्त एकदम.
अशा पद्धतीने, किंवा कोकिळा. आणि चिमणीच्या आवाजामध्ये घर बंदूक बिर्याणी म्हणलं तर असं अशा पद्धतीने ती म्हणेल न.
म्हणजे घरबंदूक जाऊ देऊन तुला भारी आवाज काढतो.
<laughs>
चिमण्या घरबंदूक बघ म्हणायला लागलं मग अवघड व्हायचं.
तर सगळ्यांनी नक्कीच सात एप्रिलला घरबंदूक बिर्याणी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघावा.
एकदम भारी. तू ट्रेलर बघितला का?
कारण बघितला ना, खूप आवडतो.
आवडतोय?
मी सरांचा आणि तुमचा सगळ्यांचा फॅन आहे. मी किती दिवसापासून तुम्हाला फॉलो करतो आणि प्रत्येक आवाजांबद्दल किंवा निसर्गाबद्दल माझा एकच मेसेज असतो की सर जसे निसर्गाबद्दल काम करतात तसे तुम्ही पण निसर्गाबद्दल आणि त्यांना जागरूक करण्यासाठी आपण हे काम करूयात आणि चांगल्या पद्धतीने निसर्ग वाचवला तर नक्की आपलं जीवन सुदृढ राहील.
नक्की.
हाच माझा मेसेज मी इथं दररोज देत असतो.
होय ना?
प्रत्येक आवाज, मच्छर म्हणलं तरी आवाज असतो माझ्याकडं.
हं.
अशा पद्धतीने ओरडतो.
कबूतर कबूतर
हं.
लहान लहान मुलगा जेव्हा बोलेल ना असं
बंदूक बिर्याणी.
<laughs> अशा पद्धतीने त्यांच्या आवाज.
भारी कलाकार आहे यार. तुला कसं काय आवड लागली ह्याची करायची?
हा,
ही आवड कशी लागली तुला?
घर ब घर बंदूक बिर्याणी सात एप्रिलला थिएटरमध्ये बघा, असं लहान मुलाच्या आवाज सांग.
घर बंदूक बिर्याणी सात एप्रिलला नक्की चित्रपटगृहात बघायला विसरू नका.
अशा पद्धती. मी शेळ्या राखायचो गावाकडचा, मी गावरान आहे, म्हणजे हिंगोली माझं गाव. तर हिंगोलीमध्ये मी शेळ्या राखून आवाज काढून बोलवायचो. मी माझ्या शेळीला कधी मारायचो नाही, आवाज काढली की शेळी येते. मग माझ्याकडे व्हरायटी आहे त्यांच्या.
हम्म.
आजारी पडली, सर्दी झाली की व्हरायटी चेंज,
हम्म.
पिल्लू. आणि सगळ्यात जवळची मैत्रीण म्हणजे म्हैस.
हम्म.
म्हशीच्या पाठीवर बसून तिच्या तिला राखायला न्यायचं ते काम माझं, कारण चिखलानी पाय भरायचे ना माझे.
हम्म, हम्म, हम्म.
मग आयडिया काय करायची, तिच्यात बसायचं, म्हणजे म्हशीला आवाज काढून बोलवायचं,
हम्म.
म्हैस येणार.
याचा अर्थ काय पलीकडे जायची चल. <laughs>
आणि रेड्याचा आवाज काढला की अजून जास्त येतात. बस,
एवढं.
म्हशी जास्त बोलतात पण रेडे कमी बोलतात, बस एवढंच.
हां हां, एवढंच.
अशा पद्धतीने ह्या आवाजांची म्हणजे मी शिकत गेलो. आणि सरांचा संपर्क आता भरपूर दिवस झाले, दहा वर्षाच्या वरती गेलं.
हम्म, हम्म.
मी आम्ही कंटिन्युअस सरांसोबत सोबत असतो. आता तुमच्याही सोबत.
अरे लय भारी.
आणि आपल्या चित्रपटाला सगळ्यांनी बघावं, तरुण पिढीने बघावं. आणि त्यातली जी एनर्जी आहे, डान्स मी कंटिन्यू बघत असतो, आहा हे रो, त्या पद्धतीने माझ्याही मनात तो डान्स मी करत असतो मनातल्या मनात.
हो, अरे वा, खूप चांगलं आहे.
हे पक्ष्यांचे आवाज काढतो ना, स्वतःला मी इमॅजिन करतो की मी तो कोंबडा आहे, मी तो पक्षी आहे, मी ते आहे सगळं काय, म्हणून तेवढ्या चांगल्या पद्धतीने आवाज काढतो मी.
खूप सदिच्छा तुला, भारी कलाकार.
<laughs>
तुला माहित होतं का?
नाही सर, आता माहीत झालं.
बघ, तुम्ही इकडचेच ना दोघं पण?
नाही, मी शंभर किलोमीटर दूर राहतो.
मी हां,
अच्छा, हिंगोली आणि तुझ्यात अंतर आहे, पण बरं झालं दोघांची ओळख झाली.
तर नक्कीच मी पुढच्या वेळेस अजून या जंगलातले वाघांचे आवाज, ह्यांचे आवाज मी शिकत चाललो.
आपण जरा करू की बसून परत ऐकू. खतरनाक आवाज काढतोय, एकदम भारी.
हो,
Thank you, मस्त. तुला खूप सदिच्छा. तुझा घसा लय स्ट्रॉंग आहे गळा,
thank you thank you thank you. प्रत्येक चेन जरी असेल ना असे चेन,
तुला तर नादच लागलाय.
<laughs> साऊंड इफेक्ट म्हणून यांचा यूज करू शकता मूवीमध्ये एडिटिंगसाठी. छान छान.
हो नक्कीच करतात. असा तो भारद्वाजचा आवाज येतो ना, तो लकी बर्ड म्हणतात, किंवा खंड्या, म्हणजे ह्याच्यात बी ती स्टेप बनवू शकते घरबंदूक बिर्याणीची अशी.
कारण जस्ट बनवली.
छान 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 छान, मस्त मस्त.
अशा पद्धतीने. Thank you.
बरं, तर thank you. तुम्ही पाहिल्याच असाल आवाजांचा कलाकार म्हणजे किती, दोनशे आवाज, राईट?
हो हो
दोनशेपेक्षा जास्त आवाज काढता येते दादाला. आणि भाऊ इथलेच तुम्ही?
हो हो मी हिंगोलीचा, पण सध्या इथं अवेअरनेससाठी मी आहे.
इथलेच? ओके. हां,
पक्षी प्राणी वाचवा आणि जंगल वाचवा याच्यासाठी मी काम करत असतो कंटिन्यू.
ओके. खूप छान, खूप छान, खूप छान. आणि sir thank you so much.